साक्षी बोला की वहिनी आवरलं हो बर बाटल्या बिटल्या पाण्याच्या आपल्याला रानात जायचंय नको मला रानात नको म्हणजे मी विचारत नाहीये का नाही जायचंय आपल्याला रानात नको मला अभ्यास पडलाय अभ्यास राहू दे तिकडं अभ्यास आल्यावरती कर बायात खाली कांद्यान ते खुरपायला मला एकटील जमणार नाही तिकडं बस राखण कर काय काम नको करू पण तिकडं बस झाडाखाली कवायना नाही नाही म्हणू नको बाटल्या बिटल्या भरून घे मी पुढे जाते तोर घे घेऊन हो हो हॅलो अरे आज आपल्याला भेटायचंय अरे आज नाही जमणार वहिनी खळत्यान मला रानात बोलले मला ते काय नको सांगू रानात काय नाही भेटायची अरे नाही जमणार मला आज वहिनीला खळत्यान म्हणजे तुला मी महत्वाचं आहे घरची महत्वाची आहेत मला तू पण महत्वाचा आहे असा मग मग मं, आज भेटायचं बाकी काही सांगू नको मला काही कारण सांग सांगित म्हणून नको नको राहू दे आपण कधीतरी उद्या परवा भेटो आता नको आता वेणी खाऊ आपण नाही नाही तू ऐक आपण जाऊ आज पिक्चर बघायचा जाऊ बरं का नको आता नको उद्याच्याला जाऊ वाटलं सर आता नको नाही म्हणलं नाही बोल काही पण कारण सांग पण भेटायचं तीन काय सांगू नको मला बर ठीक आहे बघते घरी काहीतरी कारण सांगते बघते तुला सांगते मी सांगते नाही मी येतो तू राईट अकरा वाजता ये तिथं आपण भेटतो तिथं बरं ठीक आहे येते ठेवू का हो हो हा बोल लगी। काय हो चला ना जायचे राहणार आपल्याला थांब थांब चला, चला। आवरलं जायचं राहणार आपल्याला वहिनी सरांचा फोन आला होता आता ती शेवट डेटायच फॉर्म भरायचा आले कॉलेजला आपण असं अचानकच काय सांगितलं ना कमीत कमी आधी सांगायला पाहिजे होत असं अचानक सगळे काम सोडून कस काय जाणार आता ते आहेत मला एकटीला होणार नाही का हो लगेच आलं ना एक तुला फोन हो, केला हो न ना तो केला होता सरांचं पर्सनली फोन नाही माझ्या मैत्रीला सांगितलं म्हणून सरांनी डायरेक्ट मला सांगितलं आता अच्छा कोणती ती प्रियाला फोन केला का हा हा बरं प्रियाला फोन कसं जाणार आहे काय इथून चालले तिच्या घरी घरनं न चालला आम्ही दोघ मिळून हा का हो बघा म्हणजे कितपत तुमची बहीण खोट रेटून नेते अहो ते फोन तर लावते प्रियाला बघू कसं जाणार काय ते का घ्या बरं फोन नको ना ती सांगितलं विचारा बरं कशी जाणार आहे काय पासवर्ड काढा पासवर्ड लागतो यांच्या फोनला पाहिजे

हे हे फॉर्म भरायचे का तुला हा हे तुमचा जास्त लाडाचा परिणाम आहे नाही माझी बहीण एकुलती आहे की मला तिला जीव लावायचा आहे त्याचा परिणाम आहे बघा फॉर्म भरायच्या नावाखाली काय धंदे चाललेत पिक्चरला चाललेत आणि फिरायला चालले बघितलं का आता घरची अशी म्हणते ती बाहेरची लोक तर शेण घालतील तोंडात ह्याच्यासाठी वाढवली का तुला हा काय नाही शाळा कॉलेज सगळं बंद करा आणि घरात बसवा मग आकलीन अगं इथं फी भरतोय आम्ही ती तरी कॉलेज मध्ये जमा करते ना का अशी पिक्चर वारी करत देवजा आपण तर किती विश्वास टाकलाय का बाबा आपली पोरगी शिकती काहीतरी करती पण पोरगी बघा काय दिवाय लावते याच्यासाठी पासवर्ड असतोय का ला हा आणि फुल्या फुल्यांनी नंबर सेव्ह करताय कोण आहे कोण आहे को को काय नाव याच मित्र आहे ते मित्र सांगायला लाज पण वाटत ना मित्र आहे रानात काम करायला चल म्हणलं तर तुला कॉलेजला जायचंय फॉर्म आहे अरे तुझ्यासाठी आम्ही राहण्यात जातोय हि ही, ही, ही तर म्हणते शिकतीये चांगली शिकू द्या नका का आम्हाला आता जुपू तिला हे उद्योग करते का हिच आहे ना कॉलेज तर मी तर म्हणते आजपासून बंद करून टाक आता काय तोंड दाखवायला जागा नाही ठेवली बरं गावभर बर माहिती काय सगळ्यांना आम्हाला शेवटी माहिती पडलं ना सगळ्या गावाला माहिती आहे तमाशा हे या फोनचा पराक्रम आहे सगळ्या फोडून फुडून टाकतो पहिलं फोनार त्याला कशाला फोडता त्याला राहू द्या घरात यांना काय पंधरा वीस हजार घालून आपण घेतलंय ना, ना। यांना काय जाते फुकट वापरायला नाही का का एक काम कर काय असेल ते राहण्यात काम आपण करू हिचं कॉलेज बंद आणि सगळं काही क्लास बीस असेल ते बंद चला मध्ये चला लवकर